देवा नाव घेतलं.
हे हर हर महादेव भोळा माझ शंकरा.
तर या सुंदराबाईला किती महिने झाले?
5 महिने झालं.
आणि पाचव्या महिन्यात
लहानाचा चोर परमेश्वर मोठा व्हायला लागला तिच्या कुशीला.
हो.
पण सुंदरामाईला ढवळ कसं लागलं?
कसं ढवळा तर लागला असायला म्हणतात त्या टायमाला देवा.
आताच्या बायाने नाही कुणाला राख खायची, तर कुणी काळी माती खाते, तर कुणी भीतीवरला सिंबूड खाताय. तसलं नाही. सुंदरामाईला ढवळ कसं लागलं?
अहो, त्या कशा होत्या म्हणतात, देवाच्या नादिक, देवाच्या भाविक होत्या.
भावाच्या भाविकन देवाच्या नादी.
अशा
15 दिवसाची एखाद्या चुकू देत नव्हत्या.
त्या टायमाला
पंढरपूरची वारी पायी पायी करीत होत्या.
त्या टायमाला तर म्हणीने विचार केला, म्हणले ढवळा जर लागलं तर म्हणले माझा पुत्र होईन, म्हणले पंढरपूरच्या एकादशी वाऱ्या करीन.
हो.
समधी भक्त हो.
ढवाळे लागल्या.
बाबा, आता काय वाऱ्या करीत नाही ती काय लोक?
हो.
आता वाऱ्या करीत नाही ती.
आताच्या वाऱ्या कसल्या आहेत तुला माहिती का?
कसल्या?
कुणी पिक्चर बघायला जात आहे, तर कुणी बोचक चोराया जात आहे, कुणी खेटर चोराया जात आहे.
अजून? मग देवाला कोणी जात नाही का?
अरे.
लक्ष द्या ओवीला भक्ताच्या नावाला.
होय.
अशोक पौळ हे नावाचे बर का आणि भुजंग पौळ हे नावा, राऊत पौळ हे नावाचे बर का. अशा भक्तिवान बाळानं बैलाच्या जोडीला 121 रुपये दिलेत बर का. बैलात का?
बैलाची जोडी तर म्हणावा.
हा? गलाच्या उलाच्या गाडी हा?
गलाच्या उलाच्या उलाच्या जोडीला.
गलाच्या उलाच्या उलाच्या जोडीला.
गलाच्या उलाच्या उलाच्या जोडीला.
गलाच्या उलाच्या.
काय?
बैल स्वर्गवासी झाले.
मग होऊ दे की.
मग त्यांची नावं घ्यायची. हा.
बर, असं आहे का?
हा. आता हा, गलाच्या उलाच्या.
गलाच्या उलाच्या.
गलाच्या उलाच्या उलाच्या जोडीला.
गलाच्या उलाच्या उलाच्या जोडीला.
बैल झोपली झोपली गाडीला.
बैल झोपली झोपली गाडीला.
गाडी जायचे जायच्या आदमापूरला.
गाडी जायचे जायचे आदमापूरला.
बाळू मामाच्या मामाच्या दर्शनाला.
बाळू मामाच्या मामाच्या दर्शनाला.
गजरा लावावा लावावा स्वतःचा.
गजरा लावावा लावावा स्वतःचा.
हातूड घ्यावा घ्यावा गोंड्याचा.
हातूड घ्यावा घ्यावा गोंड्याचा.
गजरा धरावा.
हे, गजरा धरावा धरावा वाढून. गजरा धरावा धरावा वाढून.
गाडी जाऊ द्या जाऊ द्या धमान.
गाडी जाऊ द्या जाऊ द्या धमान.
बाळ गोपाला गोपाला बसून.
बाळ गोपाळ गोपाळ बसून.
रानया रानया मांडला.
नाव देवाचं हे देवाचं घेतलं.
ए दादा, ती म्हणत्यात बैल स्वर्गवासी झाली.
असं आहे.
महादेवाला गेली म्हणतात.
गलाच्या उलाच्या जोडीला.
गाला शाऊलाच्या जोडीला बैल चालत पनीला, बैल चालत कोपाला.
बैल चालत टिपणी नाही, बैल चालत कोळप्याला, बैल चालत टिपणी नाही, बैल चालत कोळप्याला.
एवढी दोघाची जोड या, जोड गेली या स्वर्गाला, जोड गेली या स्वर्गाला, जोड गेली या स्वर्गाला.